तेंदूपत्ता तोडायला जंगलात गेलेल्या महिलेवर वाघाची झडप, सासू सुनेसह एकीचा मृत्यू, चंद्रपुरात भीतीचं वातावरण. चंद्रपुरात वाघाच्या हल्ल्यात 3 महिलांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. चंद्रपुरातील सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल गावात शेजारच्या जंगलात ही घटना घडलेली आहे. सिंदेवाही शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या मेंढामाल गावातील या गावातील अन्य महिलांसह तेंदूपत्ता तोडायला जंगलात गेल्या होत्या. दुपार झाली तरी महिला घरी परत न आल्याने शोध घेण्यात आला. वनविभाग आणि स्थानिक गावकऱ्यांनी शोध घेतल्यानंतर तिघींचे मृतदेह आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मृतक महिलेमध्ये सासू सुनेचा समावेश. कांता बुधाजी चौधरी 65 सासू, शुभांगी मनोज चौधरी 28 सून, रेखा शालिक शेंडे वय वर्ष 50 अशी मृत महिलांची नावं आहेत. सर्व मृतक मेंढामाल येथील रहिवासी आहेत. वनविभागाने पंचनामा करून सर्व मृतदेह ताब्यात घेतले असून पोस्टमार्टमसाठी सिंदेवाहीला रवाना करण्यात आले आहेत. वाघाने केलेल्या हल्ल्यात 3 महिलांचा मृत्यू झाल्याने घटनास्थळी तातडीनं कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले आहेत. हल्ला करणाऱ्या वाघिणीचा शोध सुरू आहे. वाघाने केलेल्या हल्ल्यात एकाच वेळी 3 लोकांचा जीव जाण्याची जिल्ह्यातील किंवा राज्यातील ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Chandrapur.